नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. परीचे पप्पा गेले गावी, त्यामुळे आज आपली ड्युटी लागली आहे पहिल्या स्कूलमध्ये आणण्याची. तर चला जाऊया. तर आता मी आले आहे मार्केटमध्ये. परीच्या स्कूलच्या बाजूलाच मार्केट आहे, तिथं आपण बटाटे घेत आहे. तर बटाटे विचारा मावशीला कसे आहेत. हे 30वाले बटाटे आहेत आणि हे बटाटे आहेत 35वाले. तर हे 35वाले बटाटे जरा चांगले वाटत आहेत, म्हणून मी हे बटाटे घेतले आहेत. आता निघूया परीच्या स्कूलला. भाजी वगैरे घेऊन झालेली आहे आपली. तर परीच्या स्कूलचा रस्ता हा आहे. त्याच्या अगोदर आपण आयुषने सांगितलेले आहेत वडापाव आणायला, आपण वडापाव बघूया. तर मावशीना वडापाव सांगितलेले आहेत मी, तीनच आहेत. मावशी वाटतं गरम गरम वडापाव काढतायत तिकडे. तर हे बघा, मावशी मस्तपैकी गरम गरम वडापाव काढतायत. आणि तुम्ही इथे कधी पण या, तुम्हाला गरम गरमच वडापाव भेटेल. हे बघा, मावशी कढईतनं मस्तपैकी गरम गरम वडापाव काढतायत. तर परी अजून काय आलेली नाही, 5 मिनटं बाकी आहेत. परी आली आहे, अजून काही सुटली नाही परी. ही बघा परी सुटली आता. ही बघा परी दिदी आपली आले बाहेर. ओम आहे सोबत आणि परी आहे. परी दिदी, काय शिकवलं मग टीचरने आज? काय शिकवलं? अरे लाजते. चला.
सांगितलंय.
हा हा
ओमनी पण लिहिलंय बुकात.
हा, ओमचं पोट दुखत होतं सकाळी ना? ओम कुठं दुखत होतं? पोट दुखत होतं.
स्कूलच्या टायमाला चटई घेऊन झोपून गेला नाही, आता कुठे?
घरी आलो ना परी आपण. काय मग परी, काय खाते मग तू आता? ज्यूस. अजून तो बघ एक आलाय वडापाव खायला. तर बाय कर परी. आवडले असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.